आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे महापालिकेच्या दुर्लक्षामुळे सुभाष नगरमध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. धुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून जुने धुळे परिसरातील गल्ली क्रमांक चौदा सुभाषनगर येथे स्वच्छतेचा तीन तेरा वाजला आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिक अक्षरशः नरकयातना भोगत आहेत. या भागात गटारी तुडुंब भरून वाहत आहेत, मात्र त्या साफ करण्यासाठी पालिकेचे कर्मचारी फिरकतही नाहीत. दुर्दैवाने जर कधी सफाई झालीच तर त्या गटारीतून काढलेला गाळ आणि कचरा उचलण्यासाठी कोणी येत नाही. त्यामुळे हा कचरा पुन्हा गटारीत जाऊन त्या चोकअप होत आहे. या अस्वच्छतेमुळे परिसरात उंदीरं, झुरळे आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा प्रचंड सुळसुळाट झाला असून दुर्गंधी आणि डासांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाला वारंवार जागे करूनही कुंभकर्णी झोपेत असलेल्या अधिकाऱ्यांना या गंभीर समस्येचे गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे. दुसरीकडे महापालिकेने नेमलेले कंत्राटदार केवळ बिले काढण्यात मग्न असून त्यांना कामाशी काही देणेघेणे नसल्याचा गंभीर आरोप युवा सेनेचे महानगर प्रमुख मनोज जाधव यांनी केला आहे. गेल्या अनेक दिवसापासून या भागात रस्ते झाडणाऱ्या महिला कर्मचारी आलेले नाहीत, तसेच कचरा संकलन करणारी घंटागाडी नियमित येत नाही. एकीकडे करदात्या नागरिकांना साध्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत आणि दुसरीकडे काम करताच ठेकेदारांची बिले मात्र वेळेवर निघतात. यावरून पालिका प्रशासन आणि ठेकेदारांचे साटेलोटे असल्याचा संशय बळावला आहे. वारंवार तक्रार करूनही प्रशासन जर याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करणार असेल तर उद्भवणाऱ्या साथीच्या आजारांना जबाबदार कोण, असा संतप्त सवाल आता नागरिक उपस्थित करत आहे. ठाममत मराठी न्यूज, सोपान देसले, धुळे.
माझं नाव मनोज अरुण जाधव, मी धुळे युवा सेना महानगर प्रमुख आहे. गली नंबर चौदा सुभाषनगर भागात गेल्या अनेक दिवसापासून गटारी काढणारे येत नाही, झाडणाऱ्या महिला येत नाही, गटारी काढणारे आले तर ते उचलणारे येत नाही. त्यामुळे धुळे शहरात जुने धुळे भागात एकदम आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या आहे. गटारी काढल्या न असल्यामुळे गटारीची जी घाण आहे ती अक्षरशः वर येते. त्या वर आलेल्या घाणीमुळे उंदरांचा उच्छाद झालेला आहे, झुरळांचा उच्छाद झालेला आहे, सर्व प्रकारच्या आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. आमच्या घराघरापर्यंत कुत्रे हे जे ती गटारीतली घाण येतात. वारंवार तक्रार करून फोन करून सुद्धा आरोग्य कर्मचारी कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. गेल्या अनेक दिवसापासून झाडणाऱ्या महिला आलेल्या नाही आहेत. तोही फोन आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना लावतो. नेहमी या गटारीची घाणीचे बिलं वेळोवेळी काढली जातात. कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही, वेळोवेळी घंटा गाड्या येत नाही. इतक्या मोठ्या प्रकारच्या समस्या या जुन्या धुळ्या भागात सुभाषनगर भागात आहेत. तरीही माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी यावर त्वरित लक्ष देण्यात यावे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.